सकाळीच नोकरीनिमित्त मी नागपुरात पोहोचलो. निदान सकाळचे 6 वाजले असतील. रात्रभर प्रवास करून थकलेलो होतो आणि भूक पण लागली होती. वाटलं आधी रूमवर सामान ठेवून मग नाश्ता करायला जावं. रूमवर जाण्यासाठी जसा मी पायऱ्या चढत होतो तसाच हवेतून पोह्यांचा सुगंध आला. कुठेतरी जवळच पोहे बनत होते. त्या सुगंधामुळे मला आणखीच जोरात भूक लागली. रूमवर पोहोचलो पण तो सुगंध काही जाईना. आता ते पोहे खाण्यासाठी माझी तीव्र इच्छा झाली. फ्रेश होऊन खाली उतरलो. कुठेच पोहे दिसले नाहीत. बरीच दुकाने होती. इडली, सांबार, डोसा, समोसा, उपमा. पण ज्या पोह्यांचा सुगंध नाकात बसला होता ते पोहे कुठेच नव्हते. नाईलाजाने उपमा खाऊन परत रूमवर आलो. त्या दिवशी दिवसभर रूमवरच होतो. दुसऱ्या दिवशी कामावर रुजू व्हायचं होतं. वाटलं आणलेला पसारा लावून थोडा आराम करावा. सगळं आवरून जरा पलंगावर पडलो. तोच कुठून तरी मसाल्याचा सुगंध हवेच्या झोकाने सरळ नाकात घुसला. हा कुठल्या तरी भाजीचा सुगंध. हां, आठवलं, वांगी आणि बटाटा. हो, नक्कीच ही वांगी बटाट्याची भाजी आहे. जवळच कुठेतरी बनत आहे, पण कुठे? काही करू शकत नव्हतो. मला का कुणी जेवायला बोलवणार आहे की ये बाबा तू जेवायला, तू माझ्या भाजीचा खूप छान सुगंध घेतलास, खूप वेळ घेतलास, अरे झोप आता, म्हणून चादर तोंडावर घेऊन झोपलो. मग पुन्हा संध्याकाळी तोच सुगंध. वैतागून बाहेर गेलो आणि जे मिळेल ते मुकाट्याने जेवून आलो. असेच काही दिवस गेले. एक दिवस मला सुट्टी होती म्हणून मी कपडे धुवून दारासमोर वाळत घालत होतो. तेवढ्यात एक काकू मला पायऱ्या चढून येताना दिसल्या. कथ्थ्या रंगाची साडी, अगदी शिक्षिका नेसते तशी नेसलेली, अर्धवट पिकलेल्या केसांचा अंबाडा, कपाळावर मोठी टिकली, खांद्यावर पदर आणि त्यांच्या हातात दोन पिशव्या. त्यापैकी एक प्लास्टिकची होती. एका पिशवीतून हिरवी गच्च पालक डोकावत होती. प्लास्टिकच्या पिशवीतून टमाटे, मिरची, कांद्याची पात असं बरंच काही होतं. अगदी माझ्यासमोरून त्या थोड्या दम टाकत जिना चढल्या. कदाचित याच काकूंच्या घरून तो सुगंध येत असावा असं मला वाटलं. विचारायचं का यांना, महिन्याला डबा द्याल का? पण छे, त्यांना वाईट वाटलं तर, त्या रागवल्या तर? पण विचारायला काय हरकत? म्हणून मी त्यांच्या मागे गेलो. त्या दाराचं कुलूप उघडत होत्या. तेवढ्यात मी त्यांच्या दारावरची पाटी वाचली, सुगरण टिफिन सेवा. ती पाटी वाचून मला खूप आनंद झाला. तेवढ्यात काकू मागे वळून बघत म्हणाल्या, काय रे, काय बघतोस? कुठे राहतोस? काय काम आहे?
मी हळूच म्हणालो, काकू, मला जेवणाचा डबा पाहिजे होता, मिळेल का? हो, पण माझ्या काही अटी आहेत. सुरुवातीला मला एक महिन्याचा ॲडव्हान्स लागेल. डबा घ्यायला स्वतः यायचं. आल्यानंतर बाहेरच थांबायचं. जेवणात काही बदल हवे असतील किंवा डबा लागत नसेल तर डबा परत देताना त्यात तुझ्या नावाची चिठ्ठी टाकायची. आता तू याच बिल्डिंगमध्ये राहतोस म्हटल्यावर मी जास्त विचारपूस करत नाही. आज रात्रीचा डबा घेऊन जा आणि उद्या चिठ्ठीत सांग आवडला का. बरं निघ आता, बरीच कामे आहेत मला. बऱ्याच दिवसांनी आज मी घरचं जेवणार होतो म्हणून उत्साहित होतो. पण याच त्या काकू आहेत का ज्यांच्या घरून छान सुगंध येतो, हा एक प्रश्नच होता. आता वाट होती संध्याकाळची. संध्याकाळचे 8 वाजले. मी लगेच गेलो डबा आणायला. बेल वाजवली. काकू लगेच आल्या डबा घेऊन. डबा घेतला आणि काकूंना ॲडव्हान्स दिला. बरं काकू, येतो मी. हो ये, कसं झालं ते सांग रे चिठ्ठीत, काकू म्हणाल्या. हो काकू, नक्की. मी खोलीत आलो, हात धुतले आणि खाली बसलो. डबा उघडताच मसाल्यांचा तोच सुगंध घरभर पसरला आणि तीच वांगी बटाट्याची भाजी होती जी पहिल्या दिवसापासून मला खायची होती. सोबत डाळ भाजी, शेंगदाणे टाकलेली, मऊ भात आणि एक बेसनाचा लाडू. मी मन भरून जेवलो. इतकं चविष्ट जेवण मी आजवर कधीच खाल्लं नव्हतं. मी मनातून काकूंचे आभार मानले, हात जोडले आणि झोपलो. सकाळी चिठ्ठी लिहिली, धन्यवाद काकू, इतकं चविष्ट जेवण दिल्याबद्दल. जेवणाची जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. आणि हो, तुम्ही जी दारावर पाटी लावली ना, सुगरण, अगदी तशाच आहात तुम्ही. चिठ्ठी डब्यात टाकली. ऑफिसला जाताना खाली गेलो, डबा दिला आणि ऑफिससाठी दुसरा डबा घेतला. घाईत होतो म्हणून न बोलता निघून गेलो. दिवस जात होते. प्रत्येक दिवशी एक हवीहवीशी चव. कोणतीही भाजी खा, एक वेगळी चव. अगदी कारल्यासुद्धा डबा चाटून खाल्लेत मी काकूंच्या हातचे. सुट्टीचा दिवस होता. मी डबा आणायला गेलो. बेल वाजवली. काकूंनी डबा हातात दिला. पण त्या दिवशी त्या रोजसारख्या दिसत नव्हत्या. डबा देऊन लगेच मागे फिरल्या. त्या कधीच जास्त बोलत नव्हत्या. कधी शेजाऱ्यांशीही बोलताना दिसल्या नाहीत. पण त्या दिवशी काहीतरी वेगळंपण जाणवलं. मी काही विचारायच्या आधीच त्या निघून गेल्या. त्या दिवशी मला करमेना. सारखं काकूंचा चेहरा डोळ्यासमोर दिसत होता. त्यांना बघून आईची आठवण झाली. इतके दिवस त्यांच्या हातचं खाऊन माझ्या मनात आपुलकी निर्माण झाली होती त्यांच्याबद्दल.
संध्याकाळी मी पुन्हा गेलो. बेल वाजवली, पण काकू बाहेर आल्याच नाहीत. मी सहज दरवाजाला हात लावला तर उघडाच होता. मी हळूच आत डोकावलं तर काकू पलंगावर झोपल्या होत्या. मी म्हणालो, काकू? त्या म्हणाल्या, ये रे बाबा आत, तुझा डबा तयार आहे, घेऊन जा. मी उठू शकत नाही. मी हळूच आत गेलो. काकू, काय झालं, बरं नाही का तुम्हाला? नाही रे, चालायचंच, काही होत नाही मला. मी त्यांच्या खोलीत नजर फिरवली तर एक फोटो होता. बहुतेक काका असावेत असा अंदाज लावला. समोर एक टी टेबल होतं, वर काच असलेलं. त्या काचेखाली बरेच फोटो दिसले. बहुतेक मुलगा, सून, नातू, मुलगी, जावई असावेत. माझं एक काम करशील का? काकू म्हणाल्या. मी दचकून म्हणालो, हो बोला ना काकू. त्या बाजूच्या टेबलावर एक पिशवी आहे, पैसे आणि सामानाची यादी केली आहे, तेवढं आणून देशील? अरे, उद्याच्या स्वयंपाकाला लागेल. अहो काकू, तुम्ही आराम करा, काही दिवस डब्याला सुट्टी द्या. तू एकटाच नाही बाबा माझ्याकडे जेवायला, 25 पोरं आहेत, त्यांना उपाशी कसं ठेवू? लहानपणापासून स्वतःच्या मुलांना जेवण चारलं, पण त्यांना आता ती चव आठवत नाही. माझं कौतुक नाही की माझी काळजी नाही, पण माझे डबेवाले चिठ्ठीतून माझं भरभरून कौतुक करतात तेव्हा माझं मन भरून येतं. माझ्याशी गप्पा मारायला कोणी नाही म्हणून मी डब्यात चिठ्ठ्या टाकायला लावते. रोज रात्री जेव्हा एकटेपणा जाणवतो तेव्हा मी त्या चिठ्ठ्या वाचते. कुणी मला आई म्हणतं, कुणी काकू, तर कुणी मावशी. सगळी नाती माझ्याभोवती जमल्यासारखं वाटतं. क्षणाचा आनंद, बाकी काय. खरंच आहे काकू तुमचं. मला पण तुमचा खूप लळा लागला. काकू, तुम्हाला एक विचारू का? विचार बाबा, खूप दिवसांनी मी कोणाशी तरी बोलते. तुमची मुलं कुठे असतात? ते अमेरिकेला असतात. मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. लग्नानंतर ते तिथेच स्थायिक झाले. काका होते तोपर्यंत अधूनमधून फोन यायचे, पण काकांना जाऊन आज 5 वर्ष झाली. अजून एकही फोन नाही की भेट नाही. त्यांना वाटत असेल आई पण बाबासोबतच गेली असेल. काकू, तुमच्याकडे त्यांचा नंबर किंवा पत्ता आहे का? आधी होता, पण आता तो बदलला आणि घरही बदललं. काकूंची कहाणी ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. का करतात मुलं असं आपल्या जन्मदात्या आईबापांशी, कुणास ठाऊक. बोलता बोलता माझा घसा सुकला. सवय नाही ना बोलायची. काकू म्हणाल्या, थांबा, मी तुम्हाला पाणी देतो, जरा बरं वाटेल. नको, मी घेते, उगाच सवय लागेल कुणाची. तू आज देशील, उद्या कोण देणार, म्हणून माझी मीच घेते. अहो काकू, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आजही मीच देणार आणि यापुढे रोज मीच देणार.
होय काकू, मी घेईन तुमची काळजी, कारण मला आई बाबा नाहीत. मी एक अनाथ मुलगा आहे. म्हणून आजपासून तुम्हीच माझी आई. चालेल का तुम्हाला काकू? अरे काकू काय म्हणतोस? आई म्हण ना एकदा. खूप दिवस झाले मी एक आई असून कोणी मला आई म्हणून हाक मारत नाही. मी म्हणतो ना आजपासून तू माझी आई. आणि दोघेही रडायला लागले. बरं आई, आता तू उठ, आपण आधी दवाखान्यात जाऊ. नको रे, होईल मी अशीच बरी. अशीच कशी? माझी आई मला ठणठणीत बरी पाहिजे. काही काळजी करू नको, तुझ्या मुलाला चांगल्या पगाराची नोकरी आहे. आता तू डबे करायचे नाही, फक्त एकच डबा करायचा, तो म्हणजे माझा. तुझ्या हातच्या जेवणाच्या चवीमुळेच आज आपण भेटलो, हो की नाही? हो रे बाबा, खरं आहे. आणि दोघेही हसायला लागले. आवडली का आमची सुगरण? आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.